का माणसाने सगळे अख्खी पक्षाची वाट लावली अनेक लोक निघून गेले त्या लोकांना हे म्हणतात गद्दार आहेत अरे गद्दार तर घरात तिथे बसलाय ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली थोड्या दिवसात सासूबाईंची भांडण सुरू होतं वाद सुरू होतात सगळं सुरू होत कळलं का तसं ही जी शिवसेनेची सासू बसली आहे ना आतमध्ये तिथे तिचा प्रॉब्लेम आहे माणसाच्या वागणुकीमुळे पहिल्यांदा राणे बाहेर पडले मग मी बाहेर पडलो मग शिंदे बाहेर पडले पण जो माणूस महाराष्ट्र माननीय बाळासाहेबांना जो त्रास देऊन जो फुटून पहिला जो गेला माणूस ते छगन भुजबळ ते भुजबळांबरोबर हा माणूस त्यांना मातोशीवरती जेवायला बोलवतो बाळासाहेबांना त्रास दिला हा सोडून द्या त्याचा ह्याला काही देणं घेणं नाही आणि बाकीच्यांकडे बाकीचे शत्रू व्हायचे या सगळ्या गोष्टीला सगळ्या अख्ख्या जे काही सगळं घडलंय या सगळ्या गोष्टीला कारणीभूत फक्त एक माणूस आहे एक माणूस त्याचं नाव उद्धव ठाकरे एक माणूस